नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आहे आपल्या पंचेचाळीस दिवसात पंधराशे पक्षात तीस हजार कसे कमवायचे यासाठीचा नववा दिवस. तर आपण काल बघितलं असेल की आपण जागा वगैरे वाढवली, कोणतं औषध वापरलं, हे सगळं कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. उद्याचं पण कसं आहे ते पण आपण उद्या सांगणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे नवव्या दिवसाचा, तर त्याचा आपण आज कोणतं मेडिसिन वापरलं किंवा काय काम करणार आहे ह्या गोष्टी मी क्लिअर करणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर सुरू करूया व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता आपण काल म्हणल्याप्रमाणे पाण्याचे भांडे वाढवले होते, पाण्याचे मोठे भांडे चालू केले होते. आणि हे जे स्टँड आहे, हे जे स्टँड आहे मोठाले, ते आपण असे होते तर ते ह्या असे प्रमाणात ठेवले, म्हणजे वर तोंड करून ठेवले इथं. हे तुम्ही बघू शकता, एक मिनिट, हे बघू शकता इकडं, हे असे स्टँड होते, हे पूर्ण आपण असे केले इथं. तर काय होतं की पक्षी आता थोडा मोठा व्हायला लागेल. आज नववा दिवस आहे ना, तर नवव्या दिवशी पक्षी असा मोठा व्हायला लागेल. म्हणून जे आपण उत्ताने केलेले होते ते सुईचे केलेले होते स्टँड, म्हणजे त्यांना खाता येईल. तुम्ही इकडे बघू शकता, हे दाखवून हा पक्षी बघू शकता कसा कशा पद्धतीने खाऊ राहिले. हे पक्षी बस बसून खायला नको आहे, यासाठी आपण काय करतोय की स्टँड वर म्हणजे सुईचे करून ठेवतो. आणि पाण्याची भांडी बघा, ही लाईन पूर्णपणे आपण चालू करून दिली आहे ऑनलाईन वाली. आणि खाद्य पण त्या मोठ्या भांड्यामध्ये चालू करून दिले आहे. तर जास्तीत जास्त खाद्य कसे कसे खावावं किंवा जास्तीत जास्त खाद्य कसं खायला पाहिजे यासाठी आपण जास्तीत जास्त भांडे ठेवले. भांडे जेवढे जास्त ठेवीन जास्त तेवढा जास्त ब्रूडिंगमध्ये पक्षी वाढतो. तर आजच्या डेटला जेवढी साईज पाहिजे आणि त्याचा व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर ह्या चॅनलवर टाकणार आहे, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. उद्या आपला व्हिडिओ येईल, कारण ते एडिटिंग वगैरे करावं लागते म्हणून उद्या आपला व्हिडिओ येईल. तर तुम्ही बघू शकता की सात दिवसात ते आठ दिवसात पक्षी किती ग्रॅम होऊ शकतो ब्रूडिंगमध्ये, त्याचा व्हिडिओ आपण टाकणार आहे, तर तुम्ही बघा. आणि आपण साईडची बारदाणे बघू शकता, दोन्ही साईडचे बारदाणे वर केले, आतून गेले आणि बाहेरूनच्या साईडचं पण वरती केलेलं आहे. तर आता संध्याकाळच्या टायमाला आपण काय करतोय की हे जो बारदाना आहे ना आतला, तो फक्त थोड्या काही प्रमाणात खाली घेतो आणि हे थोडा काही खाली घेतो, बाकी बाहेरचे बारदाणे खाली घेत नाही किंवा पूर्ण बंद करीत नाही, कारण वास कोंडला नाही पाहिजे पक्ष्यांचा. आणि रॅकिंग पण टायमिंग टू टायमिंग करतोय, दररोजची दररोज रॅकिंग सकाळी होती म्हणजे होती, दररोज करावं लागते, कारण रॅकिंग केल्यानं पक्ष त्याच्यामध्ये जो वास कोंडला असतो भुशाचा, तो वास बाहेर निघून जातो आणि एकदम फ्रेश असं तूस दिसतं. त्यासाठी आपण दररोज रॅकिंग केली पाहिजे, ही गरजेची आहे. आणि अजून म्हणजे <clears throat> आपण आज कोणतं मेडिसिन वापरलं हे तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत तुम्ही पक्षी बघू शकता, झूम करून दाखवतो. तर इकडं बघू शकता तुम्ही, तर हे जे आपलं एक्स्ट्रा जी आहे, तर काल म्हणण्या म्हणल्याप्रमाणे आपण तीन दिवस ते वापरणार, म्हणजे आठवा दिवस, नववा दिवस आणि दहावा दिवस, असे तीन दिवस आपण कंटिन्यू हे एक्स्ट्रा जी आहे मेडिसिन पक्ष्यांना वापरणार आहे पाण्यामध्ये. तर याचा डोस आपल्याला तीन दिवस करायचा आहे. पहिले पण आपण हा डोस केला होता, आता परत हा डोस करतोय. पुढे जाऊन पण आपण कोणते औषध मेडिसिन वापरणार आहे किंवा सर्दीसाठी कोणता वापरणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या दररोजच्या रुटीनमध्ये म्हणजे आपल्या सिरीजमध्ये पंचेचाळीस दिवसाच्या सिरीजमध्ये दररोजच्या व्हिडिओमध्ये सांगत जाणार आहे की कशा पद्धतीने आपण ही मेडिसिन वगैरे वापरणार आहे. तर तुम्ही पक्षी तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीनं ग्रोथ घेतो. तर हा पक्षी बघू शकता, आजचं वजन दोनशे ग्रॅम पाहिजे, तर त्याचा आपण व्हिडिओ टाकणार आहे. तर मग तुम्ही बघू शकता की दोनशे ग्रॅम आहे का नाही म्हणून. तर पक्षी खूप मापात आहे, त्याचा व्हिडिओ भेटेल तुम्हाला युट्यूबवरती. तर आज जे आपल्याला पाहिजे ना आपण ते सगळे काम केले. तर अजून एक गोष्ट म्हणजे आपण ते बल्ब बल्ब तीन लावेले फक्त फार्ममध्ये, तीनच बल्ब लावेले, पण पुढं ते आता मोठाले पिवळे बल्ब लावले, तर आपण ते पुढे जाऊन ते ढवळे बल्ब लावणार आहे. काही दिवसानंतर परत बल्ब बंद करणार आहे. तर तुम्ही पुढं सिरीज बघत राहा, तुम्हाला कसं कसं करायचं ते आयडिया येऊन जाईल. नवीन फार्मर सुरू करायचं असेल किंवा जुने जरी असेल तरी पण बघू शकता व्हिडिओ. आणि जर समजा एखाद्याला वाटलं की नवीन काहीतरी सांगायला पाहिजे किंवा ह्या गोष्टी करायला पाहिजे फार्ममध्ये, तर कमेंट करून तुम्ही मला सांगू शकता की तुम्ही फार्ममध्ये हे करू शकता. पण जे आपण करतोय, ज्याचा एक्सपिरियन्स आहे, आपण त्या तशा तशा पद्धतीने व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवर टाकतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर अशा पद्धतीनं आजचं जे सगळं काम झालं, तर तुम्ही बघू शकता थोडं ऊन दिसतंय फार्ममध्ये, थोडं ऊन आलेलं आहे. तर उन्हाचा असा प्रश्न आहे की आपल्याला सकाळचं ऊन थोडं पाहिजे पक्ष्यांसाठी, कारण सकाळी थंडी पडलेली असती तर त्या हिशोबाने थोडं ऊन येत असतं, तर उन्हाची गरज असते म्हणून आपण ऊन देत आहे. तर पक्षी बघू शकता उन्हाला बसलेला आहे एकदम व्यवस्थित, पूर्ण पक्षी पांगून बसलेला आहे आणि उन्हाला बसलेला आहे. हे त्याला सकाळचं जे ऊन असतं ते थोड्या प्रमाणात भेटलं पाहिजे. आणि हे जे पाण्याचे भांडे दिसत आहेत तुम्हाला, तर हे बघू शकता हे पाण्याचे भांडे, तर हे पूर्ण रिकामे झाले. तर आज आपला आठवा दिवस आहे, तर आठव्या दिवशी आपण पूर्ण पाण्याचे भांडे किंवा आठवा आज नववा दिवस आहे, तर नववा दिवशी आज पूर्ण भांडे रिकामे झाले पाहिजे पाण्याचे, म्हणजे पाण्याचे भांडे आपण काढून टाकणार आहे आजपासून. आज नाही तर आजच्या दिवस किंवा उद्याचे दिवस, लय तर लय एवढे दोन दिवसच पाणी भरणार आहे, त्याच्यानंतर पाणी भरायचं बंद करून टाकणार आहे. तर तुम्हाला तुम्हाला अजून सांगतोय बघा, फीड पण आपण मोठ्या प्रमाणात टाकले, तर हे पूर्ण भांडे खातात, रिकामे होतात. आपण आज सकाळी फीड टाकले तर पूर्ण भांडे खाल्ले जातात पक्ष्यांकडून. तसेच पूर्ण भांडे खायला पाहिजे आणि जास्तीत जास्त पक्षीने वजन घेतलं पाहिजे. तर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर सिरीजला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.